सोशल मीडियावर दिवसेंदिवस वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ समोर येतात. कधी नेटकऱ्यांचे निखळ मनोरंजन करणारे तर कधी भन्नाट जुगाड केलेले व्हिडिओ व्हायरल होत असतात. ते कमी की काय, त्यात आता मुंबईच्या रस्त्यावरून धावणाऱ्या तीन चाकी कारची सर्वत्र चर्चा होताना दिसतेय. अमित भवानी नावाच्या एका एक्स युजरने हा व्हिडिओ शेअर केलाय. मुंबईतील ट्रॅफिक सिग्नलला थांबलेल्या या कारकडे पाहून इतर वाहन चालकांना आश्चर्याचा धक्का बसला. त्यामुळे अनोख्या पद्धतीने डिझाईन केलेली ही कार पाहून नेटकऱ्यांच्या भुवया उंचावल्या आहेत. डेन्मार्कमधील लिक्स कार्स नावाच्या एका कंपनीने या तीन चाकी कारचे डिझाईन तयार केले आहे. कूल अंदाज तसेच भन्नाट फीचर देणाऱ्या या कारच्या व्हिडिओने सोशल मीडियावर धुमाकूळ घातल्याचे पाहायला मिळते आहे. मुंबईच्या वरळी परिसरात दिवसाढवळ्या रस्त्यावरून धावणारी कार पाहून कार लव्हर्सच्या नजरा एकदम स्थिरावल्या. आकर्षक डिझाईन असलेली, शिवाय कार, बाईक आणि ऑटो रिक्षाचे कॉम्बिनेशन असलेली ही बॅटमोबाईल कार चर्चेचा विषय बनली आहे. दरम्यान सोशल मीडियावर या कारचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय. कार प्रेमींनी या व्हिडिओवर भन्नाट कमेंट्स केल्या आहेत. त्याचबरोबर हा व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांमध्ये लिंक्स लीन इलेक्ट्रिक या तीन चाकी कारविषयी जाणून घेण्याची उत्सुकता वाढल्याचे पाहायला मिळते आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.